85, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये, 87, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये बोला, 91, 92, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये बोला, 92 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 96, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये एक वार, 100 रुपये एक वार, 100 रुपये एक वार, बापू बोल, 100 रुपये, 100 रुपये एक वार, 100 रुपये एक वार, 100 रुपये दोन वार, 100 रुपये दोन वार, 100 रुपये दोन वार, 100 रुपये तीन वार. चला अनिल काकांनी घेतलाय.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही लाईव्ह मध्ये डायरेक्ट पाहिलं की बाबा Sai super yellow या झेंडूला आज मार्केटमध्ये 100 रुपये रेट भेटलेला आहे आणि हा माल पहाटे तोडून शेतकरी आणलेला आहे, त्यामुळे ह्याला रेट आता चांगला भेटलेला आहे.
अनिल
बरेचसे 30 रुपये जास्त भेटला. मार्केटचे जे रेट आहेत, हे मार्केट रेट आजचे 50 रुपयापासून 80 रुपयापर्यंत आहेत पिवळ्या झेंडूचे क्वालिटीनुसार. पण ह्या झेंडूला 100 रुपये रेट का भेटलाय की सकाळ सकाळ फ्रेश तोडून माल आलेला आहे, पहाटे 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 तोडलेला आहे.
हो, 30 रुपये पण खपत नाही, 30-40 रुपये
हो का? आता तुम्ही पाहू शकता हा जो केसरी केलेला झेंडू आहे हा 30 रुपये सुद्धा खपत नाही आणि हा पिवळा झेंडू आहे Sai super yellow, आजचा बोली पद्धतीने रेट किती झालेला आहे 100 रुपये. म्हणजे काय झालं की शेवटी मार्केटमध्ये तुमचा क्वालिटीवर आहे, तुमची क्वालिटी कशी आहे तुमच्या मालाची, तुम्ही त्याला तुम्ही तोडताय कधी याच्यावर सुद्धा तुमचे शेतकरी मित्रांनो रेट ठरत असतात.
ताजा तोडलेला माल आहे.
शेतकरी मित्रांनो, आज मी डायरेक्ट लाईव्ह पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आलेलो आहे आणि मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं फुलांची आवक कशी आहे, आज आपण आज आढावा घ्यायला मार्केटमध्ये आलेलो आहे. मी तुमचा झेंडू असेल, शेवंती असेल, आस्टा असेल, मग काही शेवंतीच्या व्हरायटी असतील, झेंडूच्या काही व्हरायटी असतील. आणि मार्केटमध्ये काय होतं की मी बऱ्याच वेळा सांगत असतो की मार्केटमध्ये जी झेंडूची आवक आहे, झेंडूची आवक रोज फ्लक्च्युएट होते, म्हणजे रोज आवक कमी जास्त होते, रोज जे दर आहेत ते दर बदलत असतात. आणि मार्केटमध्ये काय होतं की असंख्य प्रकारचे झेंडू आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या झेंडूच्या व्हरायटी आहेत, पण मार्केटमध्ये काही अशा व्हरायटी आहेत झेंडूच्या की मार्केटला त्याला दर सुद्धा चांगला भेटतो. आणि डायरेक्ट आपण पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये काही दलालांशी संवाद साधणार आहे की बाबा ज्या व्हरायटी आहेत मार्केटमध्ये झेंडूच्या की त्याला त्या मार्केटमध्ये मागणी चांगली आहे आणि पूर्ण कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे, किंवा ऑल ओव्हर जर तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये आता लाल झेंडूची आवक कशी आहे, पिवळ्या झेंडूची आवक कशी आहे, मार्केटमध्ये जे दराचं गणित आहे, भविष्यात दर कसे राहतील किंवा चालूमधले दर कसे आहे, डायरेक्ट आपण डायरेक्ट दलालांशी संवाद साधणार आहे. शेठ नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. जालिंदर बाळासू शेलार.
मला सांगा पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आपण किती वर्ष झालं व्यवसाय करताय?
एक 20 ते 25 वर्ष झाले व्यवसाय करतो.
20 ते 25 वर्ष व्यवसाय करताय. मला सांगा ऑल ओव्हर जर पाहिलं आता मार्केटमध्ये ऑल ओव्हर जी फुलांची आवक आहे, तुमचा झेंडू असेल किंवा बाकी शेवंती, ऑल ओव्हर मार्केटमध्ये झेंडूची आवक कशी आहे?
झेंडूची आवक फार कमी आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे सध्या तर आवक खूप कमी आहे.
हा हा
त्यामुळे बाजार वगैरे बऱ्यापैकी जवळजवळ एक महिना झालं 50, 60 ते 80, 100च्या घरात बाजार येत सध्याला.
नाही.
मार्केटमध्ये मला सांगा, आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही म्हणता की थोडंसं पाण्याची टंचाई असल्यामुळे मार्केटमध्ये आवक कमी आहे. मार्केटमध्ये आता जो झेंडू आहे तर कोणत्या झेंडूला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे? पिवळ्या झेंडूला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे का लाल झेंडूला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे का छोट्या साईजच्या झेंडूला मागणी जास्त आहे का मोठ्या साईजच्या? म्हणजे मार्केटमध्ये ऑल ओव्हर सिच्युएशन काय झेंडूची?
सध्या तर ऑल ओव्हर सिच्युएशन म्हणलं तर मोठ्या गोंड्याला मागणी जास्त आहे.
बर बर
माल कमी असल्यामुळे त्यातली त्यात लाल गोंड्याला पिवळ्यापेक्षा सध्या मागणी जास्त आहे.
बर. मार्केटमध्ये कोणता म्हणजे तुम्ही तुमच्या जो हे गाळ्यावरती तर कोणत्या प्रकारचा झेंडू विक्रीसाठी होतोय आणि पुन्हा कस्टमरची रिक्वायरमेंट असेल किंवा कोणत्या प्रतीचा झेंडू तुमच्या गाळ्यावर विक्री होती?
कसं ह्या झेंडूमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर अगदी.
बर
पण गिरायकाची रिक्वायरमेंट अशी असते बाबा वजनात हलका, झेंडूला चमक, 4-2 दिवस टिकणारा, अशा काही एक लिमिटेड व्हरायटी आहेत की बाबा त्याचे मागणी गिरायकांना जास्त असते.
बर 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 हम्म हम्म बर बर.
व्हरायटी
आता जो हे जे वाण आहेत, हा Sai super Orange असेल किंवा Sai super yellow असेल, तुमच्या गाळ्यावर बरेच बरेच दिवस झाले तुम्ही तो माल विकताय, कसे म्हणजे व्हरायटी कशी वाटली आणि पूर्ण कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे व्हरायटीसाठी?
एक नंबर त्या व्हरायटीची आम्हाला जास्त मागणी आहे.
बर बर
बाकी भरपूर माल विकतो, भरपूर प्रकारच्या व्हरायटी आहेत, लहान छोटा मोठा, पण त्याला चमक आणि एक 2-4 दिवस टिकण्याची गॅरंटी असल्यामुळे गिरायकाची रिक्वायरमेंट त्याची जास्त आहे.
बर. हम्म हम्म. काय म्हणजे पिवळ्यामध्ये तुम्हाला काय असे स्पेशल त्यात स्पेसिफिकेशन वाटली किंवा लाल?
चमक आणि वजनाला हलका, हा त्यामुळे ते गिरायकाला परवडलं जातं.
बर बर बर. आता कसं आहे, मी 12 महिने Sai super Orange आणि किंवा Sai super yellow तुमच्या गाड्यावर विक्रीसाठी येतोय का फक्त सीझनेबल मार्केटमध्ये?
नाही ना, 12 महिने, 12 महिने झेंडू असतो, 365 दिवस.
काय बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करणार आहे? शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच वेळा सांगत असतो किंवा मार्केटमध्ये आलं आपल्याला समजतं की आपण ती झेंडू लावायला नव्हता पाहिजे. मी मार्केटमध्ये काय विकतंय हेच तुम्ही पिकवलं पाहिजे. आणि मी आता डायरेक्ट लाईव्ह मध्ये तुम्हाला पुणे गुलटेकडीमध्ये दाखवतो की बाबा कोणत्या झेंडूला मागणी चांगली आहे, कोणत्या झेंडूला कस्टमरची रिक्वायर शेटनी सांगितली की बाबा Sai super Orange असेल किंवा Sai super yellow असेल, काय आहे की थोडंसं वजनाला हलका आहे, साईज सुद्धा युनिफॉर्म साईज आहे आणि त्याचा चमक चांगली आहे.
चमक जास्त आहे,
आणि महत्वाचं म्हणजे शेट मी पाहतोय की कलर चांगला आहे याचा.
कलर तेच चमक, त्यालाच कलर तेच.
हा, आणि शेटनी मग काय सांगितलं की बाबा 3 ते 4 दिवस शेल्फ लाईफ आहे, म्हणजे एकदा कस्टमरने परचेस केल्यानंतर शेवटच्या कस्टमर पर्यंत पोहोचाय 3 ते 4 दिवस जातात. त्यामुळं काल तोडलेला माल अगदी 3-4 दिवस जर व्यवस्थित राहिला तरच पुढचं कस्टमर घेणारा हा परचेस करत असतो.
बरोबर.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करणार? काही शेतकऱ्यांना आता जूनमध्ये लागवड करायची, काही जुलैमध्ये लागवड करायची.
आपण तेच सांगणार, जो मार्केटमध्ये जो माल चालतो, जी व्हरायटी चालती त्याची लागवड केली तर तुमचा माल आलेला लवकर संपेल आणि योग्य दरात संपेल.
आता महत्वाचा प्रश्न, आता बाजार 70-80 रुपये चालू आहेत. आता लाल झेंडूला गाड्यावर आजची तुमची विक्री काय? लाल झेंडू असेल तुमचा Sai super Orange असेल किंवा साई सुपर येलोची विक्री काय?
70-80 जरी जनरल आहे ना, ह्या व्हरायटीची विक्री तिच्यापेक्षा 10 ते 20% जास्त आहे. म्हणजे एक 70-80च्या बाजारात 10 ते 20% जास्त चालतं आणि 30-40च्या बाजारात 5 ते 10% जास्त चालतं.
हे झेंडूचे दर की असेच किती दिवस टिकून राहतील किंवा भविष्यामध्ये बरेच शेतकरी मला फोन करून विचारतात का बा आता झेंडू लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी झेंडूची लागवड केलेली आहे, दराचं गणित कसं राहील 1-2 महिन्यामध्ये, आता तुमचा अंदाज काय
सध्या तर 2 महिने बाजार ह्याच रेंजमध्ये राहतील, 50च्या पुढेच राहतील.
झेंडूचे?
सध्या आवक खूप कमी आहे. नंतर मग आता पाऊस वगैरे पडल्यावर गणपतीला वगैरे किती आवक किती त्याच्यावर राहतात. शेवटी आवकवरती इथला बाजार डिपेंड राहतो, आवक तुमची किती प्रमाणात आहे.
आणि झेंडूची बाजारभाव तर अंदाजे बाजारभाव काय, कारण कसं होतं पुढचं कोणाला गोष्टी माहीत नाहीत, पण एक मार्केटचा एक सर्वे असतो, थोडासा अंदाज असतो की बाबा 1 ते 2 महिने थोडंसं बाजार झेंडूला बरे राहतील का शेवटी निसर्गावर आहे, पाऊस किती पडतोय, नुकसान किती होते त्याच्यावर झेंडूचे बाजारभाव भविष्यात ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा झेंडूची लागवड करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट लागवड करायच्या अगोदर मार्केटमध्ये या, मार्केटमध्ये काय चालतंय हे अगोदर पहा. मार्केटमध्ये कोणत्या झेंडूला मागणी चांगली आहे, कोणत्या झेंडूला कस्टमरची रिक्वायरमेंट चांगली आहे, दलालाशी काय चर्चा करा. पुणे गुलटेकडीमध्ये काही दलाल आहेत त्यांच्याशी चर्चा करा. तुम्ही ज्या का माल टाकताय किंवा अदर 4 दलालाशी चर्चा करूनच झेंडूची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला उत्पादन सुद्धा चांगलं मिळेल, मार्केटला दर सुद्धा चांगला भेटेल. या हिशोबाने तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधील आपण गुलाब असेल, गुलछडी असेल, शेवंती असेल, झेंडू असेल किंवा ऑदरचे कट फ्लावरचे काय आयटम आहेत त्याचे बाजारभाव रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो काय होतं की मार्केटमध्ये काय अशा गोष्टी आहेत, बाबा तुमचा झेंडू असेल किंवा शेवंती असेल, मार्केटला जे विकतंय ते शेतकऱ्यांनी पिकवलं पाहिजे. डायरेक्ट तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते की बाबा झेंडूचे काय असे वाहन आहेत ते मार्केटला त्याला कस्टमरची पुन्हा रिक्वायरमेंट चांगली आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. आणि मार्केटमध्ये चालूमध्ये जर तुम्ही पाहिलं तर चालूमध्ये झेंडूचा दर आहे, हा झेंडूचा दर त्या व्हरायटीला चांगला भेटतो. अशी कोणती व्हरायटी आहे की बाबा मार्केटमध्ये त्याला कस्टमरची रिक्वायरमेंट सुद्धा चांगली आहे आणि जो <clears throat> घेणारा ग्राहक आहे किंवा विकणारा जो दलाल आहे, तर दलालांचं म्हणणं काय त्या व्हरायटीविषयी आपण डायरेक्ट लाईव्हमध्ये पुणे गुलटेकडीमध्ये आलेलो आहे आणि डायरेक्ट आपण दलालांशी काही संवाद साधणार आहे. शेठ नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. निलेश चांदगुडे.
मला सांगा, मार्केटमध्ये ऑल ओव्हर जर परिस्थिती पाहिली तर झेंडूची परिस्थिती काय आहे, बाजारभावाची असेल, आवकची असेल किंवा पूर्ण कस्टमरची परिस्थिती काय आहे?
परिस्थिती आजची अशी आहे, मार्केट यार्डला माल कमी आहे, आवक फार कमी येते. सध्या 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान असल्यामुळं आपल्या मार्केटला आवक पुरेशी येत नसल्यामुळं शेतकऱ्यांना चांगला दर मिळतोय. आणि ज्या ठिकाणी पाणी आणि जी शेती याच्यावरती मल्चिंगवरती केलेली आहे त्या ठिकाणी त्या शेतीला ॲव्हरेज बसून तोच माल मार्केटमध्ये येतोय. तुम्ही ओपनला जे प्लॉट केलेले आहेत ते मार्केटमध्ये फुलं येत नाहीत आणि त्याचा दर त्याला भेटत पण नाही चांगला.
ऑल ओव्हर कशी आवक कशी आहे? लाल झेंडूची आवक मार्केटमध्ये जास्त आहे किंवा मोठ्या झेंडूची आवक मार्केटमध्ये जास्त आहे आणि कोणत्या मालाला मार्केटमध्ये उठाव जास्त आहे? म्हणजे छोट्या साईडचा झेंडू, मी शेतकरी मित्रांनो काय होतं की रोजच्या रोज ज्यावेळेस मी मार्केट अपडेट करत असतो त्यामध्ये काय होतं का बा लहान आकाराचा झेंडू, पिवळा झेंडू असेल, लहान आकाराचा छोटा झेंडू असेल, कलकत्ता झेंडू असेल, मार्केटमध्ये ऑल ओव्हर सिच्युएशन पाहिली तर मार्केटला आवक कशी आहे, मोठ्या झेंडूची आवक कशी आहे, बारक्या झेंडूची आवक कशी आहे आणि कोणत्या झेंडूला मार्केटमध्ये दर जास्त भेटतो आता चालूमध्ये पाहिलं तर?
आता सध्या Sai super yellow, Sai super orange ह्याला दर जास्त आहे. साधारणतः कालची परिस्थिती जर पाहिली तर शनिवार असल्यामुळं तरकारीच्या गाड्या मार्केटला आल्या नसल्यामुळं 100 रुपयापर्यंत ह्याचा दर गेला होता कालच्याला. पण आज जे तरकारी मार्केट बाकीचे ऑल ओव्हर मार्केट चालू असल्यामुळं प्रत्येक गाडीमध्ये 20-20 कॅरेट आल्यामुळं आवक आज थोडीशी वाढलेली आहे. तरी आज साधारणतः शेतकऱ्यांच्या हातामध्ये 80 रुपयाचा दर जाईल पिवळा आणि लाल साई सुपर ऑरेंज आणि साई सुपर येलोचा आजचा दर.
शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर पाहू शकता हा जो झेंडू आहे हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा साई सुपर येलो म्हणून हा झेंडू आहे. तर झेंडूचे वैशिष्ट्य सांगायचं झालं की बाबा ह्या झेंडूला साईज सुद्धा चांगली, युनिफॉर्म साईज आहे आणि महत्वाचं म्हणजे काय झालं की मार्केटमध्ये हा झेंडू तुम्ही विकताय तर चालू मधला आजचा दर हा झेंडूचा काय येलोचा, साई सुपर येलोचा?
साई सुपर येलोचा आजचा दर हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये 80 रुपये जाईल आणि व्यापाऱ्यांना तो 90 रुपये लागला जाईल. म्हणजे तो शेतकऱ्याला मिनिमम 3% कमिशनमध्ये 80 रुपयांनी पट्टी हातामध्ये मिळेल.
काय ऑल ओव्हर कशी म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही ऑल ओव्हर पाहताय झेंडू आहे.
आज जी मार्केटमध्ये विक्री आहे किरकोळ विक्री 100-90 100-90 या हिशोबाने चालू आहे.
नाही नाही नाही, ऑल ओव्हर मार्केटमध्ये बाकी सुद्धा झेंडू, बाकीच्या कंपन्यांचे झेंडू आहेत, बाकीचे ऑल ओव्हर झेंडू मार्केटमध्ये येत आहेत, पण कस्टमर काय म्हणून या साई सुपर येलोला झेंडूला पूर्ण घेत आहे?
Sai super yellow ही जास्त मोठी साईज होत नाही आणि जास्त छोटी होत नाही, मीडियम मध्ये चालती, जेणेकरून कस्टमरला परवडतं. तो हलक्या स्वरूपाचा झेंडू आहे, जास्त वजनदार नाहीये, हलका असल्यामुळं जास्त फुलं त्याच्यात बसली जातात, त्यामुळे हा झेंडू खरेदीदारांना परवडतो.
शेतकरी मित्रांनो, याच कंपनीचा दुसरा जो झेंडू आहे पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्रीसाठी येतोय तो साई सुपर ऑरेंज म्हणून हा झेंडू आहे, माझ्यासमोर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, या झेंडूची क्वालिटी पाहू शकता, ही क्वालिटी कशी आहे किंवा युनिफॉर्म साईज आहे आणि महत्वाचं म्हणजे मार्केटमध्ये कलर महत्वाचा मॅटर करतोय. मला सांगा शेठ, हा जो झेंडू आहे मार्केटमध्ये तुम्ही जी विक्री करताय, आजचा चालू दर साई सुपर ऑरेंजचा आजचा चालू दर काय?
80 ते 90 रुपये.
80 ते 90 रुपये. मार्केटमध्ये ऑल ओव्हर जर पाहिलं तर ऑल ओव्हर मार्केटमध्ये लाल झेंडूची आवक कशी आहे आणि कस्टमरची रिक्वायरमेंट लाल झेंडूला आहे का पिवळ्या झेंडूला आहे?
तसं पाहिलं तर ऑल ओव्हर मार्केटमध्ये कंटिन्यू रिक्वायरमेंट ज्यादा राहिली तर पिवळ्या झेंडूला रिक्वायरमेंट चांगली राहते. पिवळा झेंडू हा प्रत्येक गिरायकाला गुलछडी आणि पिवळा झेंडू हे कॉम्बिनेशन हारामधला असल्यामुळं पिवळ्या झेंडूला कंटिन्यू डिमांड राहतीच, असं माझं मत आहे.
काय कस्टमर काय म्हणून हा झेंडू खरेदी करते? आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही क्वालिटी पाहू शकता, जी क्वालिटी आहे क्वालिटीमध्ये काय म्हणजे
हा झेंडू मीडियम साईज मध्ये येतोय आणि ह्याला हलका स्वरूपाचा आहे. साधारणतः आपण जर बाकीच्या झेंडूंची फुलं पाहिली तर ती किलोमध्ये 100-120 फुलं बसत असतील, तर ही नक्कीच 20 फुलं 30 फुलं जास्त बसतील याची किलोमध्ये.
मला सांगा, मार्केटमध्ये जर पाहिलं आता आपण तर आता मी आता मार्केटमध्ये पाहिले की बाबा जे लाल झेंडू आहे त्यामध्ये तुमचा कलकत्ता असेल, बाकी काही केशरी झेंडू आहे. हा precision agritech कंपनीचा Sai super Orange झेंडू तुम्ही सांगितले की 80 ते 90 रुपये चालूमध्ये रेट आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या. तर मार्केटमध्ये जे दर आहेत ते दररोज फ्लक्च्युएट होतात. शेतकरी मित्रांनो, कालचा जो दर होता अगदी 100 रुपयापर्यंत दर होता. आजचा मार्केटमधला आज चतुर्थी असल्यामुळे मार्केटला तर थोडंसं आवक कमी जास्त होते, रोज मार्केटमध्ये चेंजेस करताय. तर कस्टमर ज्यावेळेस पुन्हा परचेस करते, कारण का दोन्ही गोष्टी आहेत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये काय विकतंय हे शेतकऱ्यांनी पिकवणं गरजेचं आहे. तर कस्टमर घेताना काय म्हणजे ज्यावेळेस एखादा झेंडू विक्री परचेस करत असतं काय कस्टमरची रिक्वायरमेंट आहे झेंडू परचेस करताना?
कस्टमरचं कसं आहे, क्वालिटीवरती डिपेंड असतं. ज्याचा ऑर्डर्स असतात, म्हणजे साधारणतः कुणी मंदिराच्या ऑर्डर्स घेतलेल्या असतील तर त्या मंदिराला मोठ्या माळा वगैरे बनवण्याकरता मोठ्या झेंडूची रिक्वायरमेंट राहते. आणि जे रेग्युलर दुकानदारांना रतीब वगैरे असतात त्यांना रेग्युलर रतीब भागवायचे असतात, त्यामुळं मीडियम साईजच्या झेंडूची त्यांना गरज असते. त्यामुळं त्या पद्धतीने ते खरेदीदार खरेदी करत असतात. परिस्थिती आता अशी आहे, उन्हाळ्याचं टेम्परेचर असल्यामुळे मीडियम साईजमध्येच माल येतोय, जास्त मोठी साईज येत नाही आणि खरेदीदारांना तो परवडतोय मीडियम साईज असल्यामुळे.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही दलालांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा जी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे, आता काय झालं टेम्परेचर 40 ते 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि टेम्परेचरमध्ये तुमचा जास्त झेंडू मोठा होऊ शकत नाही आणि थोडा जे कलकत्ता सेगमेंट आहे हा थोडा छोटा राहतोय. त्यामुळं मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर मला दोन वाण दाखवली की बाबा Sai super yellow आणि Sai super Orange. तर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल म्हणजे हा झेंडूची लागवड तुम्ही 12 महिने करू शकता. Sai super Orange असेल किंवा Sai super yellow असेल, या झेंडूची तुम्ही 12 महिने अगदी म्हणजे खरीप असेल, रब्बी असेल किंवा उन्हाळी तिन्ही हंगामामध्ये या झेंडूची लागवड करू शकता. आणि तो तुम्हाला रोपे पाहिजे असतील ह्या व्हरायटी विषयी तर मी स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधी नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि घर बसल्या रोपे मागू शकता. मला सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करणार आहे, कारण काय होतं की बाबा सीजनेबल जे रेट असतात ते कधी कधी पूर्ण डाऊन होतात आणि जो झेंडू उत्पादक शेतकरी आहे हा पूर्ण कधी कधी काय होतं कॉलॅप्स होतोय. तर झेंडू लागवड करत असताना शेतकऱ्यांनी झेंडूची कधी लागवड केली पाहिजे, कारण की जेणेकरून शेतकऱ्यांना 2 रुपये सुद्धा भेटले पाहिजे आणि मार्केटला दर सुद्धा राहिला पाहिजे.
माझं मत सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील असं मत आहे, आज उन्हाळा आहे म्हणून झेंडूला मार्केट आहे, परंतु आज सगळीकडे ज्यावेळेस पाऊस पडतो तो पाऊस पडल्यानंतर जो जिरायत भागातील जो शेतकरी आहे तो पाटपाण्यावरती शेती करतो आणि जो ड्रीपवरती शेती करतोय, मल्चिंगवरती शेती करतोय, त्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन बघितलं तर त्यावेळेस तो बाजारभाव पडले जातात. बाजारभाव पडल्यानंतर शेतकरी हवालदिल होतो आणि ज्यावेळेस दलाला 80-90 रुपये 100 रुपये मार्केट असताना व्यापाऱ्याला फोन करतो त्यावेळेस 5-10 रुपये 20 रुपये मार्केट आल्यानंतर त्या शेतकऱ्याचा फोनही उचलत नाही आणि त्याचा माल महाग कुठेतरी पडतो आणि खपला नाही म्हणून असा शेअर जातो. तर त्यांनी योग्य व्यापाऱ्याका माल टाकावं, त्याच्यावरती घरगुती संबंध तयार करावेत, तो आपला माल व्यवस्थित वेळेनुसार विकतोय का, योग्य दर आपल्याला मिळतोय का. आणि दुसरी गोष्ट माझी शेतकऱ्यांना अशी विनंती आहे, तुम्ही दसरा झालं, दिवाळी झालं, ह्या सणाकरता जी वेगवेगळ्या प्रकारची फुलाची रिक्वायरमेंट असते. जर गणपती जर आले, गणपतीमध्ये जास्तीत जास्त कलकत्ता झेंडूला मागणी जास्त असते, कारण गुलछडीला दर जास्त असल्यामुळं कलकत्ता झेंडू हे परवडतो. परवडल्यामुळं जे किरकोळ ग्राहक असतात त्यांना रेग्युलरचे हार जे रतीब वगैरे असतात, हे रतीब परवडण्याकरता ते कलकत्ता झेंडूची, कापरीची ही वेगवेगळ्या प्रकारची मागणी जास्त राहते. शक्यतो गणपती यासारख्या ठिकाणी कलकत्ता या झेंडूची किंवा आता नवीन प्रिसिजन नर्सरीमध्ये कापरीचं सीड्स आलेलं आहे, ते साधारणतः 4 रुपये काहीतरी सीडचं कलम आहे. जर ही लावली तर 35-40 दिवसामध्ये ॲव्हरेज ह्याचं चालू होतं. ही जर चालू झाली तर साधारणतः माझ्या हिशोबाने कापरी हा लोकलचा वाण असल्यामुळं साधारणतः 50 ते 120 रुपयापर्यंत ह्याला दर मिळू शकतो माझ्या हिशोबाने. आणि जर ही सीड्स लावलं तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. आणि दसऱ्यामध्ये जर सांगायचं झालं तर दसऱ्याच्या शेवटच्या 3 दिवसामध्ये मोठ्या झेंडूला मागणी असते आणि पहिल्या 5 दिवसामध्ये कापरीला स्पेशली मागणी असते. त्याच्याकरता बऱ्याच शेतकऱ्यांनी दसऱ्याकरता लावायचं असेल तर कापरीच लावायची. कापरीमध्ये दसऱ्याला चांगले पैसे होतात, गणपतीमध्ये कलकत्ता झेंडूचे चांगले पैसे होतात. आणि दिवाळीमध्ये जर धरायचं झालं तर सेंट व्हाईट शेवंती असेल, भाग्यश्री शेवंती असेल, दसऱ्यामध्ये शेवटच्या 3 दिवसामध्ये भाग्यश्री, सेंट व्हाईट याला 150, 200, 100 पर्यंत दर मिळतो. असं सीझन वाईज दलालाबरोबर चर्चा करून आज आपण काय लावलं पाहिजे आणि आपली शेती कशी सुधारेल, आपण प्रगतिशील कशी होऊ ह्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांनी वाटचाल केली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ काढण्याचा उद्देश होता आपला किंवा मी बऱ्याच वेळा सांगत असतो की मार्केटमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांना समजतं की आपण ती व्हरायटी लावायला नव्हती पाहिजे, कारण का शेजारच्या जे शेतकऱ्यांनी माल विक्रीसाठी आणलेला असतो त्याचा झेंडू 80 रुपयांचा जातो, आपला झेंडू 50 रुपयांचा जात असतो. पण जर तुमचं क्वालिटी असेल झेंडूमध्ये, तुमचं व्हरायटी सिलेक्शन जर एकदा चुकलं तर मार्केटमध्ये तुम्हाला योग्य दर भेटत नाही. मी आता तुम्हाला डायरेक्ट दोन व्हरायटीच्या दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की माझ्यासमोर जी आता चालू विक्रीमध्ये जी व्हरायटी आहे तर ही Sai super Orange म्हणून व्हरायटी precision agritech कंपनीची. म्हणजे जर तुम्ही क्वालिटी पाहिली तर युनिफॉर्म साईज आहे आणि महत्वाचं म्हणजे मार्केटमध्ये याला दर सुद्धा चांगले भेटतोय आणि ह्याचा जो कलर आहे हा कलर एकदम केशरी गर्द कलर आहे, त्यामुळे घेणारा ग्राहक दुसरा अट्रॅक्टिव्ह होतो. आणि दुसरी जी व्हरायटी आहे त्यांची Sai super yellow म्हणून व्हरायटी आहे precision agritech कंपनीची. मार्केटमध्ये जर पाहिलं किंवा ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला समजते की आपण लावलेली व्हरायटी योग्य आहे, कारण का बाकीची व्हरायटी बघितली तर आपल्या अंदाज येतो ना बाबा ही व्हरायटी चांगली आहे. म्हणजे आपण काय कोणत्या व्हरायटी नाव उठत नाही, पण मला जी योग्य वाटली बाबा ह्या दोन व्हरायटी मार्केटमध्ये आता चालू मध्ये पाहतो मी, रोज मार्केट अपडेट करत असतो आणि मला असं जाणवलं की बाबा ह्या व्हरायटीला जो पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये अगदी उच्च दर भेटतोय, म्हणजे काय कारण काय तिची क्वालिटी सुद्धा चांगली आहे आणि घेणारा ग्राहकाची रिक्वायरमेंट आज मार्केटमध्ये Sai super Orange आणि Sai super yellow आहे. त्यामुळे तुम्ही जर झेंडू उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही ह्या व्हरायट्या 12 महिन्याची लागवड करू शकता. मी स्क्रीनवर नंबर दिला, कंपनीचे प्रतिनिधी त्यांचेच तुम्ही संपर्क करून तुम्ही घर बसल्या रोपं मागवा. शेतकरी मित्रांनो, अजूनही तुमच्या मनामध्ये झेंडू पिकाविषयी असेल किंवा फुलशेतीविषयी अजून तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.